मावळ लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करताय. भाऊ, आज आपण उमेदवारी अर्ज दाखल करताय, कसं आजचं नियोजन आहे, कशा पद्धतीने आज रोड शो वगैरे आयोजन केलेलं आहे?
आज आम्ही आता साडेनऊ दहाला इथे भैरवनाथ ग्रामदैवत आमचं भैरवनाथ महाराजांचं दर्शन, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन, त्यानंतर मग रोडने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यावरती तिथे त्यांना अभिवादन, त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन, मग तिथनं आम्ही चिंचवडला मोरया गोसावी मंदिरामध्ये जाऊन तिथं मोरयाचा आशीर्वाद घेऊन नंतर तिथनं आम्ही आकुर्डीला भैरवनाथ खंडोबा मंदिर जे आहे तिथं थांबणार आहे आणि मग तिथनं रोड शोने आम्ही फॉर्म भरायला त्या ठिकाणी जाणार.
दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस पासून तुम्ही लोकसभा निवडणुकीत लढ लढवण्याची इच्छा व्यक्त करत होता. चोवीसला तुम्हाला संधी मिळाली. ज्या पक्षाकडनं तुम्ही लढण्याची इच्छा व्यक्त करत होता त्या पक्षाच्या विरोधात ही निवडणूक लढवावी लागते. आता महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं सामना होतोय.
आता पक्षाच्या विरोधात नाही, पण महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशा पद्धतीनं आहे. आता ज्या पद्धतीनं गेल्या वेळेस मी सुद्धा प्रयत्न केला होता, ह्यावेळेस प्रयत्न करून यश हे आता मतदार राजांच्या हातामध्ये आहे, ते जे कौल देतील तो मला मान्य राहील.
राष्ट्रवादी काँग्रेसचे तुम्ही जुने सहकारी राहिलेला आहात, माजी महापौर या शहराचे तुम्ही राहिलेला आहात. असं म्हटलं जातं की शहरातल्या काही छुपे राष्ट्रवादीचे समर्थक आहेत जे तुमच्या प्रचारामध्ये तुम्हाला सहकार्य करतायत.
नाही, प्रचारामध्ये असं कोण सहकार्य करत नाही. आज त्यात शेवटी मतदार राजा सुज्ञ आहे आणि तो निर्णय घेणारा आहे. त्यामुळं मला असं वाटतं की कोण तसं छुपा पाठिंबा म्हणा किंवा कसं असं नाही आहे. लोकांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, लोक आम्हाला न्याय देतील.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत तुम्ही पार्थ पवारांच्या अतिशय धुरा सांभाळली, त्यांचा तुम्ही प्रचार केला, परंतु आज महायुतीत समोर पार्थ पवार किंवा अजित दादा पवार हे महायुतीमध्ये काम करतायत. कसा पाहता तुम्ही या निवडणुकीकडे? कारण मागची निवडणूक तुम्ही विरोधात लढला, आज तुम्ही स्वतः उमेदवार आहात.
नाही, यापूर्वी देखील काही मंडळी एकमेकाच्या विरोधात लढली आणि ते परत एकत्र आलेले आहेत. असं काही नाही, राजकारणामध्ये ह्या गोष्टी होत असतात आणि समाजकारण राजकारण करताना आपण जास्त दिवस ते डोक्यामध्ये ठेवायचं नसतं. ज्या घटना घडलेल्या असतात त्या तिथंच विसरून जायचं.
आज प्रमुख नेते कोण कोण उपस्थित राहणार आहे रोड शोसाठी?
आज आमचे युवा नेते आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे माननीय आपले माणिकराव ठाकरे, त्याचप्रमाणे आमचे रोहित पवार, डॉक्टर अमोल कोल्हे आणि त्याचप्रमाणे बाळाराम पाटील आपले शेकापाचे, हे मंडळी सगळे आणि संजय जगताप आमदार काँग्रेसचे हे उपस्थित राहणार आहेत.
रोड शो करत या ठिकाणी उमेदवार अर्ज दाखल करणार आहेत आणि विजयाचा विश्वास या ठिकाणी संजोग वाघेरे पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन भानुदास हिवराळे, मी atulpardeshi, आपलाआवाज, मावळ, चिंचवड.